तू लवकर ये हा. आज तू लवकर ये ले.
हा, वन दाब.
हे का? हे का?
हा.
हे का?
हा. तिथं इकडं बघ.
ये ये तू लवकर. देखो, हमारी बस है वहाँ पर. उठा. हे का?
तिकडं, तिकडं, तिकडं.
कौन से ये?
हम्म.
कोई उठला पण नाही का? आम्ही लेडी पण झालो.
नहीं, पानी गर्म है लेकिन.
त्याला विचार. हाँ, बैठो उनके साथ. ओ.
सकाळची एक दीड तास आम्ही बाहेर घालवल्यानंतर देखील खाली येऊन पाहिलं तर काय अजूनही देवेश, त्याचे पप्पा आणि आतू उठलेलीच नव्हते. मग काय करणार, अजून आम्हाला अर्धा एक तास वेटच करावा लागणार आहे. मग प्रज्ञेश आणि मी बाजूची रूमच घेतली आम्ही आणि तिथेच थांबलो. किती वेळ फिरणार ना लॉनवर आणि लिफ्टमध्ये वर खाली, काय करणार प्रज्ञेश. मग काय, आपलं फेवरेट काम फोटो सेक्शन. आणि असं इथे वातावरणही होतं ना फोटोज वगैरे काढण्यासारखं, म्हणून मग आम्ही थोडा वेळ त्यामध्ये घालू.
हाँ, मेरे रूम आ गया.
उनको उठाव, चलो उठाव. तसं नसतंय.
प्रज्ञेशने रिसेप्शनवरून भैयाला बोलून आणलं आणि त्यांच्या मदतीने दार खोलण्याचा प्रयत्न करतो आहे. पण त्याला कुठे माहिती आहे की याची वेगळी प्रोसेस आहे आणि कार्डद्वारे हे खोलतायत. आणि खुश झाला की निघलं दार. आणि आता त्याला फक्त देवेश दादाला पटकन उठवायचं आणि सगळं सकाळपासून काय काय केलं ते सांगायचे त्याला.
उठ म्हणा, उठ.
उठा तू.
आणले ना, आणले ना मी तुझ्यावर.
उठा ना.
प्रज्ञेश.
ते नाही काढायचं ते.
काल एकदा.
नाही नाही.
गुड
हा, तुला म्हण.
Good morning.
हा, पप्पाला पप्पाला पप्पाला. सगळं झालं आमचं. आमचं आंघोळ. इधर देखो, गुड मॉर्निंग. नींद नहीं हुई क्या तुम्हारी?
रूमची स्क्रीन संपलं नाही रात्री, आम्हाला झोपच लागली नसेल.
लय कंटाळा आला होता. ए, तिचं झाले का संडास मला?
त्याला शी झाली हो, शीला सांग.
खाऊ दे ना. चल देवी दादा.
प्रज्ञेशचं थोड्या वेळाखाली ब्रेड आणि दूध चहा पिऊन झालं होतं. खाली जाऊन बघितलं तर काय अजून कुणीही उठलेलंच नाहीये, त्यांचा थकवा गेलेलाच नाहीये शायद. म्हणून आम्ही परत फोर्थ फ्लोअरवर आलो आहोत. आता ब्रेकफास्टची वेळ झालेलीच आहे आमची, तर ब्रेकफास्ट करून घ्यावं म्हटलं, मग नंतर डिरेक्टली इथून निघूनच जाता येईल. प्रज्ञेश आणि माझ्यासाठी मी आलू पराठ्याची ऑर्डर दिली आणि वेट करतो आहोत आता ब्रेकफास्ट येण्याचा. फुल मस्तीच्या मूडमध्ये आहे प्रज्ञेश. आणि खाली दादा आता तयार होत असेल बहुतेक, मग बघावं त्याचं पूर्ण फ्रेश माइंडने मग कसा मस्ती करतो. सध्या तर प्रज्ञेशचीच वेळ आहे.
ओम भूर्भुवः स्वः. दस.
किस प्लेट लगाना? हाँ. निकाल.
आता कुठेतरी कोणी कोणी दिसतं आहे आम्हाला. प्रज्ञेशची आणि माझी सकाळ तर खूप सकाळी सकाळीच लवकर झाली. जवळपास 1-1.5 तास आम्ही भटकतो इकडे तिकडे. आत्ता आत्ता आम्हाला कुठेतरी इथे कोणी जाताना कोणी येताना दिसत आहे. आम्ही वरती रूममध्ये जाऊन उल्का तुला पप्पांना आणि देवेशला उठून आलो तर त्यांना सांगितलं की तुमची तयारी करा, तयार व्हा तुम्ही, आम्ही काय करणार ना रूममध्ये, म्हणून आम्हाला काय.
पटकायलाच पाहिजे. प्रज्ञेश आणि मी चाललंय आमचं. आमच्या बहुतेक गाडीचे ड्रायव्हर दादा उठलेले दिसत आहेत. यांना देखील प्रज्ञेशने जाऊन उठवलं आणि चालली आहे त्याची मस्ती, मौज मस्त.
ना, जा ना. काय?
फक्त आता वेट करतो आहोत की सगळेजण रेडी कसे हो, पण उठवावं पण लागेल हा.
हाँ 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 हाँ
बाकीच्या रूममधले सगळेजण उठले का नाही बघावं लागेल वरती जाऊन. चल प्रज्ञेश.
हाँ, बात करो अभी यहाँ पे.
आ जाओ.
हाँ, जाओ, अंदर जाओ, अंदर जाओ, जाओ. हाँ.
पीछे जाओ. हाँ, आज तो बहुत आराम है. कोई नहीं, आज मस्त सो सकता हूँ. तो आराम.
प्रज्ञेश चल, पप्पा बोलवायले, चल.
खाली यायला सांगते मी.
हाँ चल, हाँ चल.
खाली यायला. उठ गया मैं, अब मैं बहन में आ गया.
हाँ, रुक रुक. वाव, खुला खुला. असं कर, असं हात लांब कर.
बाहर आ गया मैं.
हा, राईट डा. हा, राईट.
दादर पलसा बिचोली, पानी की परिया चोली, पलसो पलसो चोली. पाची पट मम्मा, तुझ्या मागे जाऊ दे.
काय होत?
ये तू लवकर. फेक कमवा. खाली ग्राउंड नाही खेळायला. खाली ग्राउंड नाही.
हा हा पप्पाला हाय कर.
हाय पप्पा. देव दादा, फेक फेक. मी वरती फेकतो.
पप्पाला हाय कर, पप्पाला हाय कर.
हाय, मी वरती आलो. लिफ्ट नाही येऊ वरती. बाय, लिफ्ट नाही चल.
चला हा.
मम्मा, फोन दाबायचे ना.
देवेश,
मम्मा.
चलो.
चल मम्मा. राव साहब के मजाक थोड़ी.
हम्म.
मी एकटा जाऊ आज?
हो.
कोणसा दाबायचा? फुल का?
वन.
वन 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 कोणसा असते? मी नको या.
वन.
हे का? तू नको येऊ.
हे अडकून बसते, अडकून अडकून बसते.
नाही आलं. ये मग. फुल दाबले आम्ही.
वन.
वन दाब. तुला जायचे का?
असं इथं थांब, इथं थांब. हा. ओ. चलो चलो.
ओ पप्पा. गेलो होतो. अरे, ग्राउंड किती मस्त आहे.
हां, खेळा ग्राउंडमध्ये थोडा वेळ.
मी गेलो होतो. चल आता ध्यान त्यांना पण घेऊन.
थांब.
देवेश दादा, ते नकली ग्लास आहे.
थांब ना.
ग्लास दाखवू तुला? नकली ग्लास दाखवू?
हाय प्रांशुल, मम्मी कुठे? हाय, गुड मॉर्निंग. चला सगळं.
कोण कोण आहे?
आम्ही दोघंच. आई कुठे ग?
Hi, good morning, good morning.
चलो, गुड मॉर्निंग. हाय.
लिफ्ट के ऊपर जाएंगे, लिफ्ट के ऊपर जाएंगे, लिफ्ट के ऊपर, लिफ्ट वरती जाऊया आता. लिफ्ट चला, लिफ्ट जाऊया. जाऊ. मी एकटा जातो, एकटा जाऊया. नाही, आता किती एकटा पण जाता येतं. देवेश कुठे? मम्मा, काय काय दाबायचे? कोणता नंबर दाबायचा?
One, one, one.
One. दीदी, तुला वन माहिती का कसं असते? तुला ये ना? नाही. तू दाबते का? नाही, मी दाबतो. फक्त वन काय असते? तशी तसं चढू नको. चल, खाली जायचं वापस.
तिकडचं दाखव लॉन तिला.
दीदी, ते बघ, लॉन किती मोठं. ते असली, ते नकलीवाले आणि हे असलीवाले.
काय काय काय?
ते नकलीवाले आणि हे असलीवाले आणि त्याच्यावर झोपून
अशी स्पेंड झाली इंदोरच्या हॉटेलमधली प्रसन्न सकाळ आणि प्रज्ञेश जाम खुश आहे आणि खूप कॉन्फिडंट आहे. त्याला सगळीकडची माहिती झालेली आहे आणि ते तो फ्रेंड्सला दाखवतो आहे आता. Okay friends, bye, take care.